आण ना बहीण चहा पटकन.
घे रे डोसाले चहा.
का हो बहीण कळ वनी तू
गण चार महिने झाले आली मी.
बापरे का बरं बहीण
माझ्या नवऱ्याचे आणि माझे झगडे झाले म्हणून.
अच्छा।
नेमकं काय होईना तुना नवरा न तुना
काय सांगू भाऊ तुले माझ्या भाऊ सोबत बी त्यानं नातं संपय टाकलं काय बी गैरा त्रास देतो आणि मला काय सांगू जा
समझ गया।
बहीण तुले मी एक सांगस कुत्रा कधीच उंट सोबत बरोबरी करू शकत नाही
ठीक है।
अरे तुले मरी माय खाय तुले लाज आहे का तुले? तू उठ आणि कुत्रा कर राहिला आणि तुम्ही उठ झाले आणि मग माझ्या नवऱ्याला का कुत्रा म्हणताय तुम्ही? मग का तुम्ही मला कुत्र्याला दिलं होतं? मग का मी कुत्री दिसते तुम्हाला तुम्हाला लाजा बिजा आहे का नाही? आणि ते मॅटर माय माय नवऱ्याचं आणि माय आहे, तुम्हाला मध्ये पडायची ग- गरजच नाही. आम्ही आमचं घरचं मॅटर पाहून घेऊ काय आहे तर. आणि आज ना उद्या तर मी त्याच्यासोबत गोड होणारच आहे, मी त्याच्या घरी जाणारच आहे. तुम्हाला कुत्रा गित्रा करायची गरजच नाहीये, समजलं ना? जसा आला ना तसा निघाडून.
माफ कर हो बहीण मनापासून चुकाय गे शेवट कशा काय ना ते आपला पाहुणा शेतस चुकीन बोलाय गे मनापासून.